आज बनवूया अंडा भजी, अगदी झटपट, चविष्ट आणि तेलकट मुळीच नाही अशी अंडा भजी. अशा साध्या सोप्या परंतु चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी गीताज किचनला सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम आपण अंडे उकडून घेणार आहोत. अंडे उकडून झाल्यावर यांची साल काढून घ्यायची आहे. येथे बेसन पिठाचं मिश्रण तयार करून घेऊया. यासाठी अर्धी वाटी बेसन, त्यात आवडीनुसार तिखट, थोडीशी हळद, अगदी थोडासा काळा मसाला, थोडीशी धनेपूड, अर्धा चमचा अजवाईन चोळून यात टाकूया. यामध्ये चवीनुसार मीठ आणि मिश्रण घट्टसर भिजवता येईल याप्रमाणे पाणी घालून गाठी मोडेपर्यंत मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. याप्रमाणे घट्टसर मिश्रण तयार झालं आहे. अंड्यांच्या आवडीनुसार काप करून घ्यायचे आहेत. येथे मी कांदाही गोल गोल कट केला आहे. अंडी तळण्यासाठी जे तेल वापरलं आहे ते थोडं गरम झाल्यावर यामध्ये थोडीशी तिखट, हळद आणि मीठ घातलं आहे. हे साहित्य व्यवस्थित मिक्स करून आपण अंड्यांवर आणि जे कांद्याचे काप आहे त्याच्यावर पसरून घेणार आहोत. अंड्यांना त्यांची विशेष अशी चव नसते, यामुळे आपण हे मिश्रण याच्यावर टाकत आहोत. तसेच आपण जे बेसन पीठ केलेलं आहे त्याचीही चव वाढण्यासाठी आपण मसाले वापरलेले आहेत. कांद्याच्या कापेला लावलेलं मिश्रण व्यवस्थित पसरून अंड्याची काप त्याच्यावर ठेवायची आहे. बेसन पिठामध्ये व्यवस्थित बुडून सर्व बाजूने मिश्रण लागेल याप्रमाणे. यानंतर गरम तेलात ही भजी तळून घेणार आहोत. भजी तळताना मिश्रण आणि अंड्यामध्ये हवा राहिल्यामुळे हे तेलामध्ये फुटतात आणि तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं लांब राहून हे अंडे तळायचे आहे. याप्रमाणे छान लालसर होईल इतपत आपण ही अंडी भजी तळून घेणार आहोत. तयार आहे आपली चविष्ट, झटपट आणि बिलकुल तेलकट नाही अशी अंडा भजी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.